तुम्ही आमची हे मागणी कडकडाची विनंती आहे, तुम्ही हे तत्कालीन थांबवा. त्याच्यावर तुम्ही जे काही बाल गुन्हेगार होत आहे, काही लोकांचा मृत्यू होत आहे ते.
मित्रांनो, अमरावती शहरात वाढत्या गुंड प्रवृत्ती, दारूचे अड्डे आणि गुन्हेगारी वातावरणाविरोधात आज प्रहार जनशक्ती पक्षाचे अमरावती महानगर प्रमुख बंटी रामटेके यांच्या नेतृत्वाखाली जोरदार पाऊल उचलण्यात आले. रामटेके यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह पोलीस आयुक्तांना निवेदन देत शहरातील अवैध दारू विक्रीवर तत्काळ कार्यवाहीची मागणी केली. वडाळी, फैजलपुरा, वडरपुरा, संजय गांधी नगर, बेनोडा, दस्तूरनगर, चवरेनगर अशा अनेक भागात खुलेआम गावठी आणि देशी दारू विक्री सुरू आहे. या ठिकाणी दररोज मोठ्या प्रमाणावर अवैध व्यवहार होत असून त्यामुळे परिसरात गुन्हेगारी, बेकारी आणि व्यसनाधीनता वाढली असल्याचा आरोप करण्यात आला आहे. मित्रांनो, या दारू विक्रीमुळे स्थानिक महिला आणि तरुण मुली वैतागल्या असून अनेक कुटुंबे मोडकीस आली आहे. दारूच्या नशेत गुन्हे, भांडणे, घरगुती हिंसा आणि बाल गुन्ह्यांमध्ये वाढ झाल्याचे निवेदनात म्हटले आहे. मित्रांनो, बंटी रामटेके यांनी स्पष्ट केले आहे की दारूमुळे शहरातील संस्कृती आणि शांतता धोक्यात आली आहे. प्रशासनाने आता तरी जागे व्हावे. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या अवैध दारूंचा मतदारांना प्रलोभन देण्यासाठी वापर केला जात असल्याचेही प्रहार जनशक्तीने निदर्शनास आणले. चला तर मित्रांनो, पाहूया अमरावती सिटी न्यूजच्या प्रतिनिधींनी घेतलेल्या बंटी रामटेके यांच्या प्रतिक्रिया.
आज शेकडो महिलांसोबत डी सी पी शिंदे साहेब यांची भेट घेतली सी पी कार्यालयामध्ये येऊन. या अमरावती शहरामध्ये वडाळी परिसर असो, बिच्छू टेकडी परिसर असो, फ्रेजरपुरा, यशोदानगर, संजय गांधीनगर, महादेवपुरी, बडनेरा, चौरेनगर, दस्तूरनगर सारख्या परिसरामध्ये अवैध दारू, देशी दारू, गावठी दारू मुळे मुळे तिथे या लहान लहान मुलं असो या माणसं असो, या व्यसनामुळे तेथील वातावरण दूषित होत आहे. तिथे भाईगिरी, बदमाशी याचं प्रमाण वाढलेलं आहे. लहान मुलं गुन्हेगारीकडे वळत आहे आणि या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये याचा वापर होऊ शकतो दारूचा आणि तिथे हा वाद होऊ शकतो, भांडणं होऊ शकतो, या याच्यात मध्ये कायदा सुव्यवस्था बिघडू शकते. म्हणून आमचं संबंधित डी सी पी साहेबांना आम्ही मागणी केली आहे की अवैध गावरानी देशी दारूचे धंद्यावर तत्कालीन जसं तुम्ही एम डीच्या विरोधात स्पेशल स्क्वॉड बनवून तुम्ही कारवाया केल्या आणि तशीच स्पेशल स्क्वॉड हा देशी दारू, गावरानी दारूच्या, अवैध दारूच्या विरोधात तुम्ही बनवाव आणि या परिसरातली सर्व परिसरातली दारू तात्काळ बंद करावं, कारण यामुळे संसार उद्ध्वस्त होत आहे, खूप गुन्हेगारी वाढत आहे, बाल गुन्हेगारी वाढत आहे. म्हणून या हे धंदे तुम्ही लवकरात लवकर अवैध धंदे बंद करा दहा दिवसात, अन्यथा आम्ही दहा दिवसात या मोठ अमरावती शहरातल्या सर्व महिला, लाखो महिला, हजारो महिला घेऊन आम्ही एक भव्य दिव्य असा मोर्चा विभागीय आयुक्त कार्यालयावर काढणार आहोत. येत्या दहा दिवसात जर अशा तुम्ही जर त्यांच्यावर कारवाई केली नाही, पण आम्हाला पूर्ण विश्वास आहे तुम्ही त्यांच्यावर कारवाई करसाल, म्हणून आज आम्ही तुमची भेट घेतली आहे.